आपण खरी पूजा कोणती किंवा खरं पूजन कशा प्रकारचं असलं पाहिजे यावर बऱ्याच वेळेस ऐकत असतो. ही पूजा असते, तशी पूजा असते, वेगवेगळं असतं. पण खरंच आपल्याला जर पूजन करायचं असेल आणि हे खरं पूजन कोणतं असेल याचा रस्ता जर आपल्याला सापडत नसेल किंवा आपल्या आयुष्यामध्ये जीवनामध्ये एखादी अडचण आलेली आहे आणि ती अडचण आपल्याला संकट घेऊन येत आहे, आपलं मन स्थिर राहत नाही, मग अशा वेळेला आपण विचार करतो की कसं पूजन करावं. एक सोपा याच्यावरचा मार्ग तो म्हणजे असा, जे की संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज असे संत देखील ह्याच मार्गावर चालतात. तो मार्ग म्हणजे असा की आपण आपल्या देवाचं हरीचं नामस्मरण आपल्या अंतर्मनामध्ये करावं. नामस्मरणाची शक्ती आपण वेळोवेळी ऐकतो आणि बोलतो त्यावर. ह्या नामस्मरणामुळे आपल्याला एक प्रकारची ऊर्जा प्राप्त होते, जी प्रत्येक संकटावर, आपल्या ढासळत चाललेल्या मनश मनस्थितीवर आपल्याला चांगला उपाय ठरत असते. संत तुकाराम महाराज त्यांच्या अभंगामधून सांगतात की अंतरीचे ध्यान मुख्य नाव या पूजन, उपाधी ते अवघे पाप गोड निरसता संकल्प, आज्ञा पाळावी हा धर्म जाणते हो जाना वर्म, तुका म्हणे वृत्ती अविट हे सहज स्थिती. म्हणजे काय तर अंतरीचे ध्यान मुख्य नाव या पूजन, हरिनाचं चिंतन, हरीचे नामस्मरण आपल्या अंतर्मनात करणे, अंतरातून करणे, आपल्या आतून करणे हेच खरं पूजन आहे. या मुख्य नावाशिवाय दुसरं काहीही कोणत्याही गोष्टीचं महत्त्व उरत नाही. जेव्हा आपल्याला हरिभक्तीची ओढ लागल, जेव्हा आपल्याला हरिभक्तीचं नामस्मरणाचं महत्त्व कळल, त्यावेळेला आपल्याला या शब्दांची किंमत देखील कळल काय आहे ती. उपाधी ते अवघे पाप गोड निरसता संकल्प. या अशा हरिनाम चिंतनापुढे बाकी सर्व उपाध्या वगैरे सपशेल फेल आहेत, कारण त्यांचा काही उपयोग नाही. असल्या उपाध्या म्हणजे पाप आहेत आणि या असल्या उपाध्यामुळं ह्या आपण सोडून द्यायला हव्यात. याच्यामुळं आपली गोड निरसता जी असते ही आपली संपून जाते आणि आपला संकल्प चांगलाच हवा या बाबतीत. आज्ञा पाळावी हा धर्म जाणते हो जाना वर्म. ईश्वराचा शब्द प्रमाण मानणे, ईश्वराचं नामस्मरण करून मनचिंतन करणे हाच आपला धर्म आहे आणि त्या ईश्वराची आज्ञा पाळावी हाच आपला धर्म आहे. आणि तुम्ही सर्व जाणकार मंडळी, जे तुम्ही हुशार मंडळी आहात, तुम्ही हे सर्व जाणून घ्या की हेच आपलं कार्य किंवा वर्म आहे. आणि हे जर आपल्याला समजलं तर खरं आपण धर्माच्या मार्गावर आहोत, ईश्वरांनी सांगितलेल्या सत्य अहिंसेच्या मार्गावर आहोत, हेच आपल्याला सर्वजण यातून समजून जाईल. तुका म्हणे वृत्ती अविट हे सहज स्थिती. संत तुकाराम महाराज म्हणतात की ही जी वृत्ती आहे आणि ही जी सहज स्थिती आपल्याला उपलब्ध होते, ज्यावेळेस आपण हरिनामाचं स्मरण करत असतो, देवाचं नामस्मरण करतो, तेव्हा जी आपल्याला सहज स्थिती प्राप्त होते, ही सहज स्थिती म्हणजे अशा प्रकारची वृत्ती आहे की हिला कधीच वीट येणार नाही किंवा ही कधीच जुनी शिळी होणार नाही. यामधून आपल्याला दररोज नवचेतना याच मिळत जातील, कारण ही जी आहे ही अवीट अशी वृत्ती होत असते आपली. म्हणजे यापासून आपल्याला नेहमी आनंदच मिळणार आहे. परमेश्वराच्या नामस्मरणामधून मिळणारा आनंद हा अखंड, चिरंतर, निरंतर, कायमस्वरूपी टिकत असतो आणि तो आपल्याला प्रत्येक क्षणाला साथ देखील देत असतो.
जय जय रामकृष्ण हरी.